एका 7 वर्षाच्या मुलाला त्याच्या शाळेतून काढून टाकण्यात आलं. काढून टाकण्याचं कारण काय, तर त्याने शाळेत डब्याला मांसाहारी बिर्याणी आणली आणि ती मित्रांमध्ये वाटून खाल्ली. पुढे या प्रकरणाची चौकशी बेसिक शिक्षा अधिकाऱ्यांकडून करण्यात येते. पण यामुळे पुन्हा एकदा वर्षानुवर्ष चालत आलेला वाद समोर येतो आणि तो वाद म्हणजे veg वर्सेस non veg. आणि काही प्रश्नही समोर येतात. भारतात पुरातन काळात नॉनव्हेज खाल्लं जात होतं की नाही? भारतात सर्वाधिक लोक शाकाहारी आहेत का? आणि माणूस निसर्गतः शाकाहारी होता की मांसाहारी? वाद गंभीर आहे पण चविष्ट सुद्धा. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. अश्मयुगीन काळातली माणसं नॉन व्हेजिटेरियन होती की व्हेजिटेरियन, या प्रश्नाचं उत्तर शोधून काढलंय काही शास्त्रज्ञांनी. त्यांनी हजारो वर्ष जुने मानवांचे दात आणि हाडांचा अभ्यास केला, ज्यामध्ये त्यांनी दात आणि हाडांमधील कार्बन आणि नायट्रोजनचे आयसोटोपिक घटक तपासले. तेव्हा त्यांच्या लक्षात हे आलं की अश्मयुगीन काळातील माणूस हा शाकाहारी होता. तसं बघायला गेलं तर माणूस हा शाकाहारी प्राणी आहे, कारण मांसाहारी प्राणी हे जीभ बाहेर काढून पाणी पितात, तर शाकाहारी प्राणी पाण्यावर ओठ टेकून पाणी पितात. शाकाहारी प्राण्याचे दात चपटे असतात, तर मांसाहारी प्राण्याचे सर्व दात अणकुचीदार असतात आणि त्यात फटी असतात. असे अनेक उदाहरणं आहेत. याचा विचार केला तर मानव निसर्गतः शाकाहारी आहे हे कळतं. पण हळूहळू माणसाने आणखी एनर्जी आणि प्रोटीनसाठी मांस खायला सुरुवात केली असेल, ज्याची त्याला चटक लागली आणि मग तो ते आजपर्यंत खातोय असं आपण म्हणू शकतो. मांसामुळे आपण आणखी माणूस बनलो असंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मांसाहाराकडे वळल्यामुळे आहारातली ऊर्जा वाढली, ज्यामुळे माणसाच्या मोठ्या मेंदूला सपोर्ट मिळाला. भारतात प्राचीन काळापासून मांसाहार प्रचलित आहे. 5000 वर्षांपूर्वीच्या हडप्पा संस्कृतीचे सापडलेले पुरावे हेच सांगतात की या संस्कृतीत वेगवेगळ्या प्राण्यांचं मांस खाल्लं जात होतं. भारतात मांस खाणं हे जाती धर्मावर सुद्धा अवलंबून होतं आणि आजही आहे. शिवाय भारतावर झालेल्या परकीय आक्रमणांमुळे सुद्धा भारताच्या खाद्य संस्कृतीत बदल झालेत. आत्ताच्या काळात बघायला गेलं तर भारतात 80% लोक मांसाहार करतात. थोडक्यात भारत शाकाहारी देश नाहीये. तरी भारतात काही शहरं अशी आहेत जी पूर्णपणे शाकाहारी आहेत, म्हणजेच तिथे मांसाहारावर बंदी आहे. जसं गुजरातमधील पालिताना हे शहर जगातलं पहिलं शाकाहारी शहर आहे. प्रभू श्री रामांची जन्मभूमी असलेलं अयोध्या सुद्धा शाकाहारी शहरांमध्ये येतं. हिंदू धर्मात महत्त्वाचं स्थान असलेली शहरं म्हणजे उत्तराखंडमधील ऋषिकेश आणि हरिद्वार ही सुद्धा शाकाहारी शहर आहेत. शिवाय राजस्थानमधलं माउंट अबू, उत्तर प्रदेशमध्ये असणारं वृंदावन आणि गुजरातमधलं गांधीनगर. जसं भारतात काही शहरात मांसाहारावर बंदी आहे, तसं भारतात काही प्राण्यांचा मांसाहार करण्यास सुद्धा बंदी आहे. तरी बऱ्याच प्रमाणात भारतात आहार स्वातंत्र्य सुद्धा आहे.
त्यामुळेच काही कुटुंबात सगळेच सदस्य शाकाहारी असतात तर काही कुटुंबामध्ये सगळेच मांसाहारी. Veg non- veg हा वाद खूप काळापासून चालत आलाय आणि चालत राहील सुद्धा. महत्वाचं हे की प्रत्येक व्यक्तीच्या आहाराच्या सवयींना मान देऊन त्यांचा आदर करणं आवश्यक आहे. कोणी नॉन व्हेजिटेरियन आहे म्हणून त्याचा तिरस्कार करणं आणि त्याला शाळेतून काढून टाकणं हे चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.